न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त आणि एकता या गुणांची बीजे रोवण्यास मदत होण्याबरोबरच राष्ट्रीय छात्र सेनेमध्ये मिळालेले अनुभव आणि प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये विद्यालयीन जीवनापासूनच राष्ट्रभक्तीची गोडी निर्माण होण्यास मदत होते, असे प्रतिपादन लेफ्टनंट कर्नल संजेश कुमार भवनानी यांनी केलं आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आदर्श गाव हिवरे बाजारमधील यशवंत माध्यमिक विद्यालयात राष्ट्रीय छात्र सेना 17 Maharashtra बटालियन NCC विभागातर्फे रँक डिस्ट्रीब्युशन आणि ऑनरेरी कॅप्टन भरत रघुनाथ ठाणगे यांच्या सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. हिवरे बाजार गाव जगभर प्रसिद्ध असून हिवरे बाजारच्या उपक्रमाचे सर्व जग पालन करते, असेही ते म्हणाले. यावेळी पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, सुभेदार गोविंद मोकाशी, हवालदार विकास कारखिले, हवालदार गोविंद सिंग, संचल भोजवानी, मिश्का भवनानी, सरपंच विमलताई ठाणगे, छबुराव ठाणगे, रामभाऊ चत्तर, राजू ठाणगे मेजर, मंगेश ठाणगे मेजर, दामोदर ठाणगे, अर्जुन पवार, बबन पाटील, अशोक कोहड, आंछाबापू ठाणगे, ST Padir, Rona Padir, Sanjay Pawar तसेच सर्व आजी माजी सैनिक, ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऑनरेरी कॅप्टन भरत ठाणगे यांना ग्रामस्थांमार्फत सन्मानपत्र आणि NCC छात्रांना प्रेरणा मिळावी आणि त्यांच्याकडून देशसेवा घडावी या हेतूने छात्रांना रँक देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी हर्ष मंगेश ठाणगे यास कंपनी सार्जंट मेजर, यश सुनील चारुडे यास कंपनी क्वार्टर मास्टर, संग्राम गोरक्ष वैराळ यास सार्जंट, तर तनुश्री पादीर, आर्यन बर्वे, श्रद्धा नाट, श्रावणी वाबळे यांना कार्पोरल तसेच हुसेब सय्यद, सूरज गिरे, प्रेरणा घोडके, धनश्री येवले, प्रतीक्षा भरतनाट, अनुष्का पोपट ढगे, तुषार पंडित उरमुडे, कृष्णा मनोजकुमार उरमुडे या सर्वांना लान्स कार्पोरल रँक प्रदान करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मुरलीधर अमृते, दीपक ठाणगे, कैलास खैरे, CTO Nandkumar Zaware, Nita Sonawane आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्त संकलन विभाग, अहिल्यानगर.